Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
सुकवेल परिसरात पोषण महाअभियान, आरोग्य जागरूकतेचा संदेश, गर्भवती महिला व किशोरवयीन मुलींना पोषणाचे महत्त्व समजवण्याचा उपक्रम. रजनीताई नाईक उपस्थितीत सुकवेलमध्ये आरोग्य आणि पोषण जनजागृती कार्यक्रम. भारत सरकारच्या पोषण महाअभियानाअंतर्गत सुकवेल, उमराण आणि आमसुर्णवेल परिसरात नुकतेच पोषण आणि आरोग्याबाबत जनजागृती कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष उपसरपंच पंकज वळवी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा अध्यक्ष रजनीताई नाईक उपस्थित होत्या. यावेळी उपस्थितांनी जिल्ह्यातील अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात महत्त्वाची भूमिका बजावत उपस्थितांना संबोधित करत गर्भवती महिला, स्तनदा माता आणि किशोरवयीन मुलींसाठी संतुलित आहार घेण्याचे महत्त्व सांगितले. त्यांनी स्वच्छता पाळण्याचे नियम, लसीकरणाचे फायदे आणि बालकांच्या योग्य पोषणाबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमात विविध बीटच्या सुपरवायझर यांनी मॅडमनी अभियान प्रभावीरित्या कसे राबवायचे आणि त्याची माहिती दिली. घरगुती पातळीवर संतुलित आहार कसा दिला जावा, लसीकरण वेळेवर कसे करावे आणि मुलांच्या आरोग्यासाठी स्वच्छतेचे नियम पाळणे यावर विशेष लक्ष दिले. कार्यक्रमानंतर रजनीताई नाईक यांनी सांगितले, स्त्रियांसाठी पोषण आणि आरोग्य खूप महत्त्वाचे आहे. गर्भवती महिला, किशोरवयीन मुलींनी संतुलित आहार घ्यावा, स्वच्छतेचे नियम पाळावेत आणि लसीकरणाची काळजी घ्यावी. यामुळे आपल्या कुटुंबाचा आणि समाजाचे आरोग्य स्तर उंचावेल. कार्यक्रमात उपस्थित नागरिकांनी उत्सुकतेने सहभाग घेतला, प्रश्न विचारले आणि आरोग्य व पोषणाबाबत माहिती घेतली. या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांमध्ये पोषण आणि आरोग्याबाबत जागरूकता वाढल्याचे स्पष्ट दिसून आले. कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट गर्भवती महिला, स्तनदा माता आणि किशोरवयीन मुलींच्या योग्य पोषणाबाबत जनजागृती वाढविणे, स्वच्छता आणि लसीकरणाबाबत माहिती पोहोचवणे तसेच स्थानिक स्तरावर पोषण महाअभियानाची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करणे असे ठेवण्यात आले.
आणि एकदम हुशार उपजीन, कलेक्टर, इंजिनियर एकी उपजी. पण आपू पेले ने जर इहाने खादपात देदी, तर म्हणजे आपू पोयने शरीर हारो रेनारो, आरोग्य हारो रेनारो. तिया खातर आज रानभाज्या या प्रदर्शन यो मॅडम आहे लेदो, तिया उद्घाटन मा हस्ते केयो, तियाबद्दल आय आभारी हाय. आणि ई संकल्पना, अंगणवाडी संकल्पना, जहाँ माजी मंत्री सुरूप सिंग नाईक साहेब आथो, आपणे बोठान मालूम तो आव्या के है, मालूम है ने नाईक साहेब? आती तुम्हारा ठाक्याच रिया तिया लखू है। हाँ, ओखू ते ने? हाँ, आती तिया टाइमाले अंगणवाड्या उपजुल्या, जहाँ काँग्रेस पक्ष, म्हणजे माता मृत्यू, बाल मृत्यू एकी वाद आपू देशामाथो त्या खातोर ई अंगणवाडी संकल्पना ए चालू केया. आणि आज म्हणजे खूप ठिकाणी एक एक गावात बेन बेन तीन तीन एकी अंगणवाडी हाय. ता आम्ही म्हणजे पोयरा आरोग्य म्हणजे हारो रहे आणि ते म्हणजे तिह्या शरीर म्हणजे तंदुरुस्त आम्ही देखाते हैं पोयरे. मा टायमाले आई जिल्हा परिषद अध्यक्ष आथी तहा मोबाईल आणलाय तेव्हा झाले ते ना.